डिझेलच्या दरात आज पुन्हा एकदा वाढ झाली. पेट्रोल 14 पैसे तर डिझेल 15 पैशांनी महागले. असं असताना उत्पादन शुल्क कपातीला मात्र केंद्र सरकारनं स्पष्ट नकार दिलाय. देशभरात इंधनाच्या दरवाढीमुळे महागाईचा आगडोंब उसळला. इंधनाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी अनेक राज्यांनी हालचाली सुरू केल्या. राजस्थाननं पेट्रोल आणि डिझेलच्या दरात 2.5 रुपयांची कपात केली तर आंध्र प्रदेशनं 2 रुपयांची कपात केली आहे. मात्र देशात सर्वात महागडं पेट्रोल मिळणाऱ्या महाराष्ट्रात दर कमी करण्याच्या दिशेनं काही हालचाली होताना दिसत नाहीयेत. राज्य सरकारनं मोठ्या संख्येनं विविध करांचा बोजा पेट्रोलवर लादल्यामुळे देशात सर्वात महागडं पेट्रोल हे महाराष्ट्रात आहे. मात्र राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अजब दावा केलाय. राजस्थाननं महाराष्ट्राची कॉपी केली असून काही महिन्यांपूर्वीच महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतला होता असा दावा मुनगंटीवारांनी केलाय. मात्र सरकार आता करणार ते बोला असा टोला काँग्रेसनं हाणलाय. इंधन दरवाढ अशीच होत राहिली तर खासगी बस चालकही तिकीट दर वाढवण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी या खासगी बस चालकांनी तिकीट दर वाढवलेले नाहीयेत. खास करून कोकणात जाणाऱ्यांनी 1 ते 1.5 महिना आधीच बुकिंग केलं असल्यामुळे त्याप्रमाणे तिकीट दर आकारले जातात. मात्र अशीच इंधन दरवाढ होत राहिली तर नाईलाजास्तव तिकीट दर वाढणार आहे असं खासगी बस चालकांनी स्पष्ट केलंय. सांगली महापालिकेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी एक अनोखं आंदोलन केलं. सभागृहात डास मारण्याचं रॅकेट घेऊन नगरसेवक दाखल झाले. शहरात अस्वच्छता आहे, स्वच्छता होत नाहीये, डासाचं प्रमाण त्यामुळे वाढलेलं आहे. मात्र पालिकेकडून औषध फवारणी होत नसल्याच्या विरोधात काँग्रेस राष्ट्रवादीचे नगरसेवक आक्रमक झाले. या आंदोलनादरम्यान संविधान वाचवा अशी मागणी करत काँग्रेस राष्ट्रवादीचे नगरसेवक महासभेत दाखल झाले. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. नाशिकच्या सैन्य प्रशिक्षण केंद्राला स्थलांतरित करण्याचा कुठलाही प्रस्ताव नसल्याचं संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी स्पष्ट केलं. धुळ्यामध्ये त्यांनी Zee 24 तासशी बोलताना ही माहिती दिली. संरक्षण विभागाकडे या प्रशिक्षण केंद्र स्थलांतराबाबत कुठलाही प्रस्ताव आलेला नाही, तसंच असा कुठला विचारही सुरू नसल्याचं डॉक्टर भामरे यांनी म्हटलंय. माध्यमांमध्ये आलेलं हे वृत्त चुकीचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न करणाऱ्या नगरसेवकांवर कारवाईचा धडाका सुरू झाला. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार पुणे महापालिका आयुक्तांनी कारवाई केली आणि त्यामुळे 7 नगरसेवकांचं पद रद्द झाले. यात सर्वात मोठा धक्का हा भाजपला बसलाय, कारण भाजपच्या 5 नगरसेवकांवर कारवाई करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचा 1 नगरसेवक, अपक्ष एका नगरसेवकाचा समावेश आहे. निवडून आल्यानंतर 6 महिन्यांच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं हे बंधनकारक आहे. मात्र या 7 नगरसेवकांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे त्यांचं पद रद्द करण्यात आलंय. खासदार प्रीतम मुंडे यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या पिंपरी चिंचवडमधला वादग्रस्त शिक्षक संजय कुऱ्हाडे यांना राज्य महिला आयोगानं स्वाधिकारी दखल घेत नोटीस पाठवली आहे.
शिवसेनेच्या दोन नगरसेवकांमध्ये महापालिकेच्या महासभेत वाद झाल्याची घटना कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये घडली. यानंतर या दोघांचे कार्यकर्ते आपापसात भिडल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या सभेत मोठा गाव ठाकुर्ली उड्डाणपुलाच्या उतार मार्गाचा विषय सुरू होता आणि या विषयावर चर्चा सुरू असताना अचानक डोंबिवलीतले शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे आणि दीपेश म्हात्रे या दोघांमध्ये वाद झाला. या वादाचे पडसाद लगेचच सभागृहाबाहेर जमलेल्या या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये उमटले. चौथ्या मजल्यावरील सभागृहाबाहेर दोन्ही नगरसेवकांचे कार्यकर्ते आपापसात भिडले आणि मोठा गोंधळ उडाला. महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनाही परिस्थिती हाताळणं आटोक्याबाहेर झाल्यानं अखेर शिवसेनेच्याच इतर नगरसेवकांनी मध्यस्थी करत हा वाद शांत केला. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये यापूर्वी दोन नगरसेवकांमध्ये वाद झाल्याच्या घटना घडल्या. नगरसेवकांच्या सोबत असलेले गुंड प्रवृत्तीचे बाउन्सर्स आणि कार्यकर्ते यांना पालिकेमध्ये येऊच न देण्याची मागणी आता केली जाते. पालघरमध्ये शिवसेना भाजपमध्ये वाद वाढण्याची शक्यता निर्माण झाली. भाजपचे जिल्हा परिषदेचे पशु आणि कृषी संवर्धन सभापती अशोक वडे यांना त्यांच्या दालनाबाहेरच धक्काबुक्की झाली. शिवसेनेचे पदाधिकारी नीलम संघी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशोक वडे यांना घेराव घालून त्यांच्याशी धक्काबुक्की केली. दरम्यान या प्रकरणी अशोक वडे यांनी नीलम संघी यांच्या विरोधात पालघर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. पोलीस या प्रकरणाचा आता पुढचा तपास करतायत. गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेनं विशेष गिफ्ट दिलंय. कोकणामध्ये येणाऱ्या प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन 202 विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. नियमित गाड्यांना अतिरिक्त कोच जोडून प्रवाशांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि यासाठी रत्नागिरी विभागातल्या 5 रेल्वे स्थानकांवर विशेष तिकीट बुकिंग खिडक्या आणि विशेष आरक्षण खिडकी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. याशिवाय खेड, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ आणि सावंतवाडीत आरोग्य केंद्र उभारण्यात येणार असल्याची माहिती कोकण रेल्वेकडून देण्यात आली आहे. यंदा गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या एसटीसाठी महामंडळानं एक मोठा निर्णय घेतला. यंदा 800 पेक्षा जास्त एसटी गाड्या कोकणामध्ये पुढील काही दिवस मुक्कामी असणार आहेत. प्रवाशांना कोकणामध्ये इच्छितस्थळी सोडल्यावर एसटी आगारातच मुक्कामी असतील. उत्सव संपल्यानंतर तीच एसटी प्रवाशांना परत घेऊन माघारी येईल आणि त्यामुळे एसटीचा मोठा महसूल वाचणार आहे.
तिथे 12 सप्टेंबरला चिपी विमानतळावर विमानाचं लँडिंग होणार असल्याची माहिती गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. गणपतीची स्थापना तिथे विमानतळावर केली जाईल. 2 महिन्यात म्हणजे 12 नोव्हेंबरला पहिलं प्रवासी विमान तर 12 डिसेंबरला पहिलं आंतरराष्ट्रीय चार्टर विमानाचं लँडिंग होईल. एका आंतरराष्ट्रीय विमान कंपनीनं आठवड्यातून 3दा फ्लाईटची तयारी दर्शवली आहे. 12 तारखेला 12 सीटर विमान हे टेस्ट फ्लाईट उतरणारे. 2 महिन्यामध्ये DGCAच्या परवानग्या पूर्ण केल्या जातील आणि मग प्रवासी वाहतूक सुरू होईल. मुंबईत परवानगी नाकारण्यात आलेल्या गणेश मंडळांनी बेकायदेशीर मंडप उभारल्यास कारवाई केली जाणार असल्याचं पालिका प्रशासनानं स्पष्ट केलं आणि त्यामुळे अवघ्या 2 दिवसानंतर सुरू होणाऱ्या गणेशोत्सवासाठी 281 मंडळांपुढे प्रश्न उभा राहिलाय. महापौर, आयुक्त आणि गणेशोत्सव समन्वय समिती यांच्यातली बैठक निष्फळ ठरली आहे. न्यायालयाचे आदेश असल्यानं बेकायदा मंडपासाठी परवानगी देता येणार नाही. बेकायदा मंडप उभारल्यास नियमानुसार कारवाई केली जाणार असल्याचं पालिका आयुक्तांनी बैठकीत स्पष्ट केले. मात्र याबाबत उद्या उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे आणि तिथे याबाबतचा निर्णय होईल. रस्त्यावर मंडप उभारताना न्यायालयाच्या आदेशानुसार पालिका, अग्निशमन दल आणि वाहतुकीचे नियम अशा अटींची पूर्तता करणं आवश्यक आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी न्यायालय आणि पोलिसांना खुलं आव्हान देत डीजे लावणारच असं सज्जड दम भरलाय. सातारा शहरातल्या एका मंडळाच्या गणपती आगमनावेळी ते स्टेजवर बोलत होते आणि बोलताना त्यांनी कायद्याची चौकट न पाळण्याचा कार्यकर्त्यांना जणू संदेशच दिला. उदयनराजेंच्या या चिथावणीखोर भाषणावर आता पोलीस खातं नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. दरम्यान उदयनराजेंच्या या आव्हानानंतर पोलीस ठाम आहेत. कोणत्याही परिस्थितीत डॉल्बीला परवानगी दिली जाणार नाही असं कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी स्पष्ट केलंय. कला, क्रीडा, संस्कृती इत्यादींचा मनोहारी संगम असलेल्या पुणे फेस्टिवलचं येत्या 14 सप्टेंबरला उद्घाटन होणार आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केल्या जाणाऱ्या पुणे फेस्टिवलचं यंदाचं हे 30वं वर्ष आहे. ज्येष्ठ अभिनेत्री नृत्यांगना खासदार हेमा मालिनी यांच्या हस्ते यंदाच्या पुणे फेस्टिवलचं उद्घाटन होईल. बिहारचे माजी राज्यपाल डॉक्टर DY Patil, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, उद्योजक हनुमंत गायकवाड, अभिनेते विक्रम गोखले यांना यंदाचा पुणे फेस्टिवल अवॉर्ड देऊन गौरवण्यात येणार आहे. पालकमंत्री गिरीश बापट, राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, अभिनेत्री Prajakta Mali, Mrs United Nation Shraddha Kakkad आदी याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. अष्टविनायकातला सर्वात महत्त्वाचा असलेला आणि अष्टविनायकातला चौथ्या क्रमांकाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रांजणगावच्या महागणपतीच्या मुखद्वार दर्शन यात्रेला सोमवारपासून सुरुवात झाली आणि ही यात्रा पुढचे 7 दिवस चालणार आहे. पहिल्या 4 दिवसांचा काळ हा भाविकांमध्ये महागणपतीच्या मूर्तीला हात लावून दर्शन घेता येणार आहे. गणेशोत्सव काळामध्ये आसपासच्या पंचक्रोशीत कुठेही गणपती बसवला जात नाही. एक गाव एक गणपती संकल्पना राबवून महागणपतीचीच नित्यभावे सेवा केली जाते.
वसईच्या महाराजाचं मोठ्या उत्साहात वाजत गाजत आगमन झाले. वसईच्या आनंदनगर परिसरातला हा गणपती असून मूर्तिकार विजय खातू यांच्या कारखान्यात ही भव्य मूर्ती साकारण्यात आली. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे गणपतीला धोत्राप्रमाणे सदरा देखील परिधान करण्यात आला आणि त्यामुळे बालगोपाल या गणपतीला सदऱ्यावरला गणपती असं म्हणतात. वसईच्या पंचवटी नाक्यापासून आनंदनगर परिसरापर्यंत या गणरायाची आगमन मिरवणूक काढण्यात आली. गणेशोत्सव तोंडावर आला असून बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी मुंबईतल्या गणेश मंडपांमध्ये पाहायला मिळते. वेगवेगळे सामाजिक विषय या ठिकाणी हाताळले जातात. लोअर परळ इथल्या पंचगंगा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे ॲसिड हल्लाग्रस्त महिलांकडून गणेशोत्सवाची सजावट करण्यात आली. ॲसिड विक्टीम स्नेहा जावळे आणि बर्न विक्टीम सिया पारकर या महिलांनी इथं पर्यावरणस्नेही बाप्पाची रूपं साकारलेली आहेत. महिला छेडछाड अत्याचार रोखण्यासाठी मंडळातर्फे संजीवनी मोबाईल ॲप मंडळातर्फे खुलं करण्यात आलंय. सिद्धार्थ संघवी हत्या प्रकरणामध्ये ही हत्या केल्याचं सरफराजनं कबुली दिली आहे. दरम्यान या हत्येमध्ये आपणास पैशांची गरज होती आणि पैशांसाठी आपण ही हत्या केल्याची कबुली सरफराज शेखनं दिली आहे. सरफराजला या प्रकरणी 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 5 तारखेला सिद्धार्थ संघवीचं अपहरण केल्यानंतर आरोपी सरफराज शेखनं सिद्धार्थच्या वडिलांना फोन करून सिद्धार्थ सुखरूप असल्याची माहिती दिली होती आणि याच फोन कॉलच्या आधारावर पोलिसांनी सुरुवातीला अपहरणाच्या आणि नंतर हत्येचा सुगावा लावला. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्येच्या तपासाप्रकरणी न्यायालयानं सीबीआयला धक्का दिला. दाभोलकरांच्या हत्या प्रकरणातले आरोपी दिगवेकर आणि बंगेराच्या कोठडीची मागणी पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयानं फेटाळली आहे. तर शरद कळसकरला 15 तारखेपर्यंत सीबीआय कोठडी देण्यात आली आहे. दिगवेकर आणि बंगेराची पुन्हा कर्नाटक एसआयटीकडे रवानगी होणार आहे. हैदराबादमध्ये 2007 साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी 2 दोषींना फाशीची शिक्षा तर तिसऱ्या दोषीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. एनआयएच्या विशेष न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. अनिक सैर आणि इस्माईल चौधरीला फाशीची शिक्षा तर तारिक अंजुमला जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली आहे. हैदराबाद शहरातल्या नेहमी गजबजलेल्या गोकुळ चाट या हॉटेलजवळ 2007 मध्ये दुहेरी बॉम्बस्फोट घडवण्यात आला होता आणि या स्फोटात 46 जण ठार झाले होते. मनमाड परिसरामध्ये तेल माफियांनी पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. बनावट चावीचा वापर करून पाणेवाडी प्रकल्पातून इंधन घेऊन निघालेल्या टँकरमधून इंधन चोरी करताना पोलिसांनी एकाला रंगेहात ताब्यात घेतलं. पोलिसांनी घटनास्थळावरून इंधन भरलेला टँकर, एक कार, बनावट चावी आणि इंधनाचा कॅन असं सुमारे 6 लाखांचा ऐवज जप्त केला आणि यामधले 3 आरोपी फरार आहेत. पोलिसांचा शोध घेत आहेत.
रत्नागिरीतल्या एका रोमियोला मुलीची छेडछाड काढणं चांगलंच महागात पडलं. हा रोमियो फेसबुकवर मुलींना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून मेसेंजरद्वारे त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करायचा. त्यांना अशा पद्धतीनं एका मुलीशी लगट करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या मुलीनं या रोमियोचे प्रताप आपल्या घरच्यांना सांगितले आणि त्यांनी या रोमियोला एका ठिकाणी बोलवलं, त्याला सगळ्यांच्या समोर माफी मागायला लावली आणि एवढंच नव्हे तर त्याची खेटरानं यथेच्छ धुलाई देखील केली. आणि हा सगळा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आणखी काही महिला आपल्या नातेवाईकांसह त्या रोमियोच्या घरी गेल्या, त्यांनी त्याला चांगलाच प्रसाद दिला. यवतमाळच्या <clears throat> पुसदमध्ये प्राध्यापकावर कोयत्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शाळेचा लिपिक रामराव देशमुख यांना हल्ला केला. डॉक्टर अजय मधुकर गडम असं जखमी प्राध्यापकांचं नाव आहे. महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्राच्या मानधनावरून झालेल्या वादावरून हा हल्ला झाला. हल्ल्यानंतर लगेच त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. धक्कादायक बातमी आहे कर्नाटकमधल्या चिकमंगळूर इथली. पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून एका पतीनं चक्क आपल्या पत्नीचं मुंडकं कापलं आणि ते घेऊन थेट पोलीस स्टेशन गाठलं. सतीश असे आरोपीचं नाव आहे आणि त्याच्या पत्नीचे शेजारच्या व्यक्तीबरोबर अनैतिक संबंध होते. त्याला कंटाळून सतीशनं हे पाऊल उचललं. पोलिसांनी 35 वर्षाच्या सतीशला अटक केली आहे. दिल्लीत खुलेआम संविधानाची प्रत जाळण्याची घटना मनुवादी वृत्तीच्या लोकांनी केलेली आणि त्यांच्यावर तातडीनं देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या प्रमुख मागणीसाठी पुरोगामी संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर संविधान सन्मान मोर्चा काढण्यात आला. विविध संघटनांचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सामील झाले. भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि केंद्रीय मंत्री उमा भारती यांच्या विरोधात बाबरी मशीद पाडल्याप्रकरणीचा खटला एप्रिल 2019 आधी कसा निकाली काढणार असा अहवाल सर्वोच्च न्यायालयानं मागवला. न्यायमूर्ती RF Nariman आणि न्यायमूर्ती इंदू मल्होत्रा यांच्या खंडपीठानं उत्तर प्रदेशातल्या सत्र न्यायालयाचे न्यायाधीश SK Yadav यांना हा अहवाल बंद लिफाफ्यामध्ये सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. सिमल्यामधल्या प्रसिद्ध टॉय ट्रेनच्या रुळांवर भूस्खलन झाले आणि त्यामुळे हेरिटेज दर्जा असलेली ही रेल्वे ठप्प झाली होती. गेल्या काही दिवसांपासून शहर आणि परिसराला पावसानं झोडपलं आणि त्यामुळे रुळालगतच्या एका डोंगरावरची माती रुळावर आली होती. या भूस्खलनाचा व्हिडिओ तिथं उपस्थित असलेल्या काही स्थानिक आणि पर्यटकांनी मोबाईलमध्ये चित्रित केलाय. या भूस्खलनामुळे 3 गाड्या रद्द करण्यात आल्या. कालांतरानं ढिगारा हटवण्यात आला आणि रेल्वे पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. पंजाब नॅशनल बँक भ्रष्टाचार प्रकरणी नीरव मोदीची बहीण पूर्वी मोदी हिच्या विरोधात इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीस बजावली आहे. पूर्वी ही बेल्जियमची नागरिक आहे. PNB भ्रष्टाचार प्रकरणाच्या आरोपींमध्ये तिचंही नाव असून सध्या ती फरार आहे.
बाबरी मशीद प्रकरणी ज्येष्ठ भाजप नेत्यांविरोधात सुरू असलेल्या खटल्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं लखनौ सत्र न्यायालयाकडे विचारणा केली. एप्रिल 2019 पर्यंत खटला निकाली काढण्यासाठी काय पाऊल उचलणार याबाबत अहवाल देण्याचे आदेश दिलेले आहेत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांना दिल्ली उच्च न्यायालयात दिलासा मिळाला नाहीये. 2011-12चं कर विवरणपत्र पुन्हा खुलं करण्याची मागणी करणारा हा दोघांचा अर्ज न्यायालयानं फेटाळलाय आणि त्यामुळे आता आयकर खात्याला या आर्थिक वर्षातला गांधी कुटुंबीय तसंच ज्येष्ठ काँग्रेस नेते ऑस्कर फर्नांडिस यांच्या आयकराचं विवरण करणं शक्य होणार आहे. सोहराबुद्दीन बनावट चकमक प्रकरणी गुजरातचे माजी ATS प्रमुख DG Vanzara यांना मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. वंजारांसह राजस्थान आणि गुजरातच्या 4 अधिकाऱ्यांची या प्रकरणातून मुक्तता करण्याचा कनिष्ठ न्यायालयाचा निर्णय उच्च न्यायालयानं उचलून धरलाय. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट बोर्डानं भारतीय संघाचे प्रशिक्षक रवी शास्त्री यांचं मानधन जाहीर केलंय. शास्त्री यांना BCCIनं तब्बल 2.5 कोटी रुपये आगाऊ मानधन दिले. शास्त्रींचे मानधन 3 महिन्यांसाठी आहे. एकीकडे टीम इंडियाचं इंग्लंडमधलं पानिपत झाले, मात्र BCCIनं शास्त्रींना पैशाचा धनी केला. त्यांना एका वर्षासाठी जवळपास 8 कोटी रुपये BCCI मानधन देतं. 2019 विश्वचषकापर्यंत ते भारतीय संघाचे प्रशिक्षक असणार आहेत. क्रिकेट जगतामध्ये कुठल्याही प्रशिक्षकाला एवढं मानधन मिळत नाही. इंग्लंडचा फलंदाज ॲलिस्टर कुकनं आपल्या अखेरच्या कसोटीमध्ये शानदार शतक झळकावलं. त्यांनी आपल्या अखेरच्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या डावात 147 धावांची झंझावाती खेळी केली. पदार्पणाच्या आणि अखेरच्या कसोटी सामन्यात शतक झळकावणारा तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला 5वा क्रिकेटपटू ठरला. याआधी ऑस्ट्रेलियाच्या रेगिनाल्ड डफ, विलियम पोन्सफोर्ड आणि ग्रेग चॅपलनं तसंच भारताच्या मोहम्मद अझरुद्दीननं अशी कामगिरी करून दाखवली होती. कुकनं भारताविरुद्ध नागपूरमध्ये 2006मध्ये आपल्या पदार्पणाच्या सामन्यात शतक झळकावलं होतं. अखेरचं शतक त्यांना भारताविरुद्धच ठोकलं. दरम्यान कुक कसोटी क्रिकेटमधला सर्वाधिक धावा करणारा 5वा क्रिकेटपटू ठरला.